वेगळ्या दिशेवर नेण्याचं कार्य जर कोण करत असेल तर तो एक शिक्षक करत असतो. देशाचं उच्च पद भूषवण्याचं त्या ठिकाणी खरं जर सामर्थ्य कोणात असेल तर ते एका शिक्षकामध्ये असतं. त्या भूमिकेमध्ये आज सरांनी त्या भूमिकेमधून निवृत्ती घेतली आहे. आयुष्याचा खेळ असाच असतो, ज्यावेळेला बंधनं असतात त्यावेळेला वय भरपूर पडलेलं असतं. ज्या दिवशी माणूस बंधनातून मुक्त होतो वयाला मात्र मर्यादा असतात सर. म्हणून सर, आतापर्यंत तुम्ही केलेलं जे कार्य होतं, मी प्रत्येक वक्त्याच्या मुखातून एकच शब्द ऐकत होतो की तुम्ही एक दिग्दर्शक होते, पडद्यावर तुम्ही कधी येण्याचं त्या ठिकाणी धाडस केलं नाही. तुम्ही नक्कीच नेहमीच दुसऱ्याला त्या ठिकाणी पडद्यावरती आणण्याचं कार्य केलं. मी तरी एकच म्हणेल, जो माणूस मोठा असतो तो स्वतःला कधीच मोठा म्हणत नसतो, तो दुसऱ्याला मोठा म्हणत असतो. याच्यासाठी कबीरदासजी महाराज सांगतात, बडे बडाई ना करे बडे ना बोले बोल, हिरा मुख से ना कहे लाख हमारे मोल. म्हणून सर, तुम्ही हिऱ्याच्या भूमिकेमध्ये आहात. नक्कीच ज्या वाटा या ठिकाणी धुसर झालेल्या आहेत त्या तुमच्या प्रकाशानं त्या ठिकाणी आता उजळत जावं अशी अपेक्षा या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी आपल्याकडून करतो. आपलं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं त्या ठिकाणी जावं. बाकीच्यांनी तुमच्यावरती जबाबदाऱ्या टाकल्या, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, तुम्ही ते करा. आतापर्यंत तुम्ही बंधनात होते. खरं तर मी हे म्हणेल की आता तुमचं मन जे सांगतं तुम्ही नक्कीच ते करा. अशा सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी तुम्हाला पुढच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण हरी.
बोलेल मी. आदरणीय सर्वांनीच सांगितलं की सर किती महान आहे, परंतु आज जर पोलीस पाटील बाबा असते तर त्यांना खूप मोठा आनंद वाटला असता. कारण ज्याही क्षेत्रामध्ये जे पुरुष मोठे होतात, कन्या असो किंवा पुत्र असो, त्यांच्या पाठीमागे सर्वात मोठा आशीर्वाद जर कोणाचा असेल तर तो म्हणजे आईवडिलांचा असतो. म्हणून या ठिकाणी मला एकच जगद्गुरु तुकोबारांचा शब्द म्हणावासा वाटतो, धन्य माता पिता तयाचिया. की जसं माझे ज्ञानोबाराय घडले, सावता महाराज घडले, अनेक संत घडले, छत्रपती शिवाजी महाराज घडले, पण धन्यता आई साहेबांना दिल्या. तसे आज आदरणीय पालकर सर यांनी अनेक विद्यार्थी घडवले आणि अनेक राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल आणि परमार्थिक क्षेत्रामध्ये तर आम्ही त्यांचे साक्षीदार आहे. जेव्हा जेव्हा या मोहळाईमध्ये पारमार्थिक कार्य उभारण्यामध्ये आलं त्यामध्ये सिंहाचा वाटा आणि सर्वांना प्रेरणा देणार जर कोण असेल तर आदरणीय पालकर सर आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी कुठले असो, मला तर आपल्या राजुरीश्वर प्रसंग दिंड्याला जवळजवळ 12-13 वर्ष होऊ लागले. कळंबे दादा, प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक वेळेस आदरणीय सर एवढा मोठा व्याप असताना सुद्धा परमार्थाची त्यांनी कधीच वाटचाल चुकवली नाही. आणि मला तर एक स्वाभिमानात सांगावं वाटतं, आज पिंपळगाव रेणुकाचे बरेच मंडळी आहे, परंतु डॉक्टर साहेब जेव्हाही सर विनय विद्यालयामध्ये जळगावला प्रवेश करता त्या अगोदर इथं सद्गुरू गजानन बाबाचं दर्शन आणि पिंपळगावला आल्यानंतर रेणुका मातेचं दर्शन हे न चुकता सरांच्या जीवनामध्ये असतं.
म्हणून कोणताही माणूस किती मोठा होत्या त्याच्या पाठीमागं दिव्य आणि दैव शक्ती पाहिजे आणि ती शक्ती म्हणजे आदरणीय पालकर सरांच्या पाठीमागे आहे. आणि आता जाधव सरांनी सांगितलं की तुम्ही आता उरलेला वेळ पुढं यात्रेसाठी द्या. सर, मी 24 तारखेला निघणार आहे आणि निश्चितच दोन जागा खाली ठेवलेल्या आहे, एक धाम द्वारकेला म्हणून सरांना आणि आमच्या ताई साहेबांना मी घेऊन जाणार आहे, पैसे ते देणार आहे.
सीट भेटले.
हा, मग मी घेऊन जाणार आहे ना. म्हणून सर तुमच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, पण मी सुद्धा सर्वांची परवानगी घेऊन वालसावंगीला निघणार आहे. आणि या ठिकाणी पुनश्च भगवान आज सर शिर्डीहून आमचे भूषण महाराज आले, रामनगरहून आमचे भागवत महाराज आले, आसडीहून आमचे मिरगे महाराज, अमोल महाराज आले आणि सर्व क्षेत्रातील दिग्गज मंडळी आले. हे सरांनी आजपर्यंत सर्व क्षेत्रामध्ये केलेले समर्पण आहे. आता आपण एकच सरांचं शालेय जीवनातली जबाबदारी संपली, पण आता याच्या पुढं फार मोठ्या जबाबदारी आहे. जेव्हा एका क्षेत्रातून माणूस निवृत्त होतो त्यावेळेस लोक म्हणतात की आता निवांत झाले, म्हणून त्यांच्यावरती फार मोठ्या जबाबदाऱ्या पडतात. पण निश्चित सद्गुरू गजानन महाराजच्या कृपेने निश्चित त्या जबाबदारी आदरणीय सर पूर्ण पार पाडणार आहे. म्हणून भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने समोरचं सरांचं जीवन ही निरोगी जावं आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जे कार्य हातामध्ये घेतलं ते पूर्णत्वाला जावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आणि तरुण मंडळांनी ठेवला. हा कार्यक्रम ठेवणं म्हणजे त्यांचं ऋण फेडणं सगळ्यात अवघड आहे. आणि डॉक्टर साहेबांनी जर सांगितलं की मी 1986 ते 87 मध्ये गावामध्ये धर्मादायमधून एक मंडळ स्थापन केलं होतं, अष्टविनायक मंडळ, आणि त्या माध्यमातून मी सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्या कार्यक्रमातून मला आमचं मंडळाला अनुदान सुद्धा होतं आणि त्याचं उद्घाटन सुद्धा कानडजे सरांनीच केलं होतं. त्यानंतर वाचनालय काढलं आणि त्या माध्यमातून मला 1994 मध्ये आदर्श युवक पुरस्कार मिळाला. मी रेल्वे असो, कोसगाव असो, मोहळे असो, दारूबंदीवर सुद्धा काम केलं आणि कोसगावला एक मोठा भव्य कार्यक्रम तिथेही सुद्धा आयोजित केला होता. आणि त्या माध्यमातून मला केंद्र सरकारकडून 15 दिवस मी खामगाव ते अकोला जिल्ह्यात वणी रंगापूरपर्यंत पायी गेलो होतो. आमच्याबरोबर त्यावेळेस केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक, सुनील दत्त ही मानवता यात्रा होती, त्या यात्रेत मी सहभाग घेतला आणि मला 98 मध्ये केंद्र सरकारचा मानवता पुरस्कार सुद्धा मिळाला. मी असंच पुढे सुद्धा सामाजिक कार्य करत राहील आणि राजकारणात फक्त अन्नाचं काम करीन आणि तुमची दिग्दर्शकाची भूमिका करीन आणि सामाजिक कामाला जास्त प्राधान्य देईल, एवढं बोलून मी थांबतो. गावकऱ्यांनी माझा जो सत्कार केला त्याचं मी ऋण कधीच फेडू शकत नाही. थांबतो.
लागल्याच्या नंतर त्यांनी बोलता बोलता चालता चालता 31 वर्ष सेवा दिली. आज 31 वर्ष झाल्याच्या नंतर ते वयाचे 58 वर्ष पूर्ण करतात. खरोखर पालकर सर आणि वंदुला आणि बाकी संजू असेल, आई असेल, आता सांगितलं या गावाचे आदर्श पोलीस पाटील संतोषराव पालकर बाबा या असते तर आणखी मजा आली असते, याच्यात दुमतच नाहीये. पण नियतीनं ठरवल्याच्या नंतर ते काही आपल्या हातात नसतं. पण आई आहे आणि सर्व परिवार आहे. सरांचं जीवन आनंदात हसत खेळत, मग संस्थेवर काम करत असताना, मग इथून गाडीला किक मारल्याच्या नंतर पिंपळगाव जळगाव जाताना, तसंच आणव्या मार्गे भोकरदन वाकडी चढून येताना, असं त्यांचं जीवन पूर्ण टू व्हीलरवर 58 वर्ष हे त्यांनी घातलेलं आहे. अनेक जण बोलले, त्यावर बोलताना त्याच्यावर केले विचार मांडले. त्यामध्ये पालकर सरांना राजकारणात क्षेत्रामध्ये काम करत असताना पडद्याच्या पाठीमागूनच काम त्यांनी केलं. त्यामध्ये खरोखर गजानन महाराज भक्त परिवारानं हा सोहळा ठेवला आणि संपूर्ण गावकऱ्यांनी त्याला साथ दिली. या मोहळाई गावाचं उद्दिष्ट आणि एक भावना आहे, खूप चांगल्या विचारानं वागणारं हे गाव आहे. सर्व धर्म समभावाला बरोबर घेऊन चालणारं हे मोहळाई गाव आहे. आदर्श घेतला पाहिजे. आणि मी जेव्हा जेव्हा मोहळाईमध्ये आलो तेव्हा तेव्हा तुमच्या मंदिराला असेल, भक्त परिवार असेल, मग त्यामध्ये जेवण्याचा स्वयंपाक असेल, वागण्याचा असेल, शिक्षणाला महत्व देण्याचं गाव असेल, याच गावातून आपले डॉक्टर रणजित पालकर सरांसारखे एक आदर्श मोठे डॉक्टर या गावातून जातात, ही काही लहान गोष्ट नाही. अनेक जण या मोहळाई गावामधून आज मोठ्या मोठ्या पोस्टवर रुजू झालेले, काही तर विदेशात गेलेले, असं हे मोहळाई गाव आहे. त्यामुळे तुमचा आदर्श आमच्या सारख्यांना घ्यावा, हे काय तुम्हाला सांगतो खोटं नाहीये. आणि 1000 रुपये महिना देण्याचं काम हे तर सगळे पुढारी करतात, आमदार खासदार करावंच लागतं, पण त्यामध्ये आदर्श मी पालकरच्या पाठीमागं विचारित होतो की यांनी काही घेतलं का? तर मी मित्रांनो खरं सांगतोय, रुपया हात न लावता पालकर सरना यादी द्यायची आणि थोडीशी मी त्याच्यावर एक झलक आणि हात मार, कुठंच असं काही मला गडबड वाटली नाही की इथं पालकर सरांनी 50,000 1 लाख असे पैसे जमा केले. मग जवाहर योजनेच्या विहिरी, जवाहर योजनेच्या विहिरी सुद्धा धडक विहिरी आपण त्याला म्हणतो, त्या सुद्धा देण्याचं काम मोठ्या पद्धतीने केलं. एखादा साडू आणि आमदाराचा साडू असेल तर तिथं काय करता येत नाही. अरे मागितलं तर मिळालं असतं, पण त्याच्यातही सुद्धा पालकर सरनं आपल्या अंगावर डाग पडणार नाही असं काम केलं.